चार भावातली एकुलती एक लाडकी बहीण, जिनं भावासाठी आपलं यकृत दिलं, लिव्हर दिलं, भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी तिला या जगाची यात्रा संपून जावं लागलं. आज भाऊ जिवंत आहे आणि जिनं यकृत दिलं तिला या जगाची यात्रा संपून जावं लागलं. ती काय करते बहीण भावासाठी, यासाठी मी तुम्हाला एक सत्य घटना सांगणार आहे. रक्षाबंधनही आहे आणि आज भावासाठी उपवासाचाही दिवस आहे. घडलेली घटना आहे, सत्य घटना आहे. शेतकरी कुटुंब आहे, एक शेतकरी कुटुंब आहे, शेती व्यवसाय करून जगणारं कुटुंब आणि नंतर हॉटेलिंगच्या व्यवसायाकडे वळलेलं कुटुंब. विदर्भामधलं बुलढाणा जिल्ह्यातलं देऊळगाव राजा तालुका आणि त्या तालुक्यामधलं एक आंढेरा नावाचं गाव आणि त्या आंढेरा गावामध्ये एक नागरे कुटुंब राहत होतं. बघा, आता काही दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. भावाचं नाव रमेश नागरे आणि त्या रमेश नागरेला पोटाचा विकार सुरू झाला दोन हजार एकोणीस मध्ये. पोटाचा विकार सुरू झाल्यामुळं त्याचं निदान करत असताना त्याचं निदान लागत नव्हतं, म्हणून त्यांना मुंबईसारख्या ग्लोबल सारख्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ग्लोबल हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तिथे त्यांच्या त्या रोगाचं निदान झालं आणि तिथल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला यकृताचा आजार आहे आणि तुम्हाला जर जगायचं असेल तर तुम्हाला कोणीतरी यकृत द्यावं लागेल. लिव्हर, यकृत, त्याला इंग्रजीमध्ये लिव्हर म्हणतात, मराठीमध्ये यकृत म्हणतात. हा, तुमचा लिव्हरचा त्रास आहे आणि तुम्हाला जर या जगात जगायचं असेल, राहायचं असेल तर तुम्हाला यकृताची गरज आहे. पण कोण देणार महाराज यकृत, आहे का? कोण द्यायला तयार होणार? अरे आपलं यकृत द्यायचं म्हणल्यानंतर त्या देणाऱ्याला पण भीती आहे ना, कोण देणार? म्हणून असं सांगतात ते रमेश नागरे जे होते ना, चौघ भावंड, चार भावंड, आणि त्या चार भावंडात त्यांना एकुलती एक बहीण होती दुर्गा नावाची. दुर्गा अरुण धायतडक तिचं नाव, हा. दुर्गा अरुण धायतडक तिचं नाव. आणि एकुलती एक बहीण आणि सर्वात लहान बहीण. मला सांगा, लाड बहीण सर्वात लहान आहे आणि चार भावात एकच बहीण आहे, मग तिचा लाड कमी असेल का? लाडकी बहीण होती. यकृत कोणी द्यायचं? ब्लड ग्रुप कोणाचाही मॅच होत नव्हता, ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप लागत होता. आणि ऐका, त्या दुर्गा नावाची जी बहीण होती ना, तिचं ब्लड ग्रुप भावासोबत मिळाला आणि भावासोबत मिळाल्यानंतर एका क्षणात तिनं कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सांगितलं, मी माझ्या भावासाठी यकृत देणार, मी माझ्या भावासाठी यकृत द्यायला तयार आहे. क्षणाचाही विचार केला नाही महाराजा आणि यकृत द्यायला ती तयार झाली. पण अजून एक सांगेल, त्याच्या अगोदर अनेक दवाखाने करत असताना ती आमच्याही गावात आली होती. आमच्या गावात एक महाराज आहेत आणि ते थोडं असे दुःख वगैरे पाहतात आणि त्याच्यासाठी आमच्या गावात आली होती. आणि आमच्या गावात आल्यानंतर त्यांना कळलं की सानप महाराजांचं शास्त्रीचं हेच गाव आहे. आणि नेमकं मी त्या दिवशी घरी होतो आणि त्या दिवशी घरी आल्यानंतर माझी ओळख नाही त्यांच्याबरोबर. मी हा का सांगतोय हे काही मी ऐकून सांगत नाही, मी त्या परिवाराशी निगडीत आहे, त्यांच्या दुःख भावना मला जवळून माहिती झाल्यामुळे हे मी मांडतोय का बरं का. आणि त्या बहिणीनं सांगितलं, महाराज तुमची आणि माझी ओळख नाही. एक बहीण आपल्या भावासाठी <clears throat> अनोळखी माणसाच्या समोर पदर पसरते. मला ते आज आठवलं तरी मला राहत नाही, बोलवत नाही ती गोष्ट बरं का. आणि ती पाया पडली माझ्या आणि मला म्हणे, महाराज माझ्या भावाला असा असा आजार झाला हो, अनेक दवाखाने केले आम्ही, अनेक दवाखाने केले पण त्याचा रोग बरा होत नाही. आम्हाला असं कळलं की <clears throat> तुमच्या गावातले महाराज आजार बरे करतात, मग जाऊन येऊ का आम्ही त्यांच्याकडे? अहो म्हटलं तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही जाऊन या ना, जाऊन या तुम्ही. मग त्या जाऊनही आल्या आणि मला म्हटलं, महाराज तुम्ही काहीतरी विचार करा, माझ्या भावाचा आजार होईल, तुमच्या ओळखी खूप आहेत, तुमचं नाव आहे महाराष्ट्रामध्ये, माझ्या भावाला कुठं बरं वाटेल तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्याला तिथं घेऊन जाऊ. आणि ती बहीण त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. बघा, मुंबईला दवाखान्यात नेलं आणि मुंबईला दवाखान्यात नेल्याच्या नंतर कळलं की याला दुसरा पर्यायच नाही, या गोष्टीला दुसरा पर्याय नाही, यकृत दान केल्याशिवाय हा जगू शकत नाही. म्हणून ऐका, मागच्या वर्षी मागच्या वर्षी त्या बहिणीनं मला भेटून गेल्याच्या नंतर मुंबईला दवाखान्यात गेले. मी म्हटलं तुम्ही जर गेल्यात के एम हॉस्पिटलला जर गेल्यात तर माझ्या ओळखीचे आहेत तिथं, मला काही मदत करता आली तर मी तुम्हाला करेल. पण त्यांना ग्लोबल हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ऐका, त्या बहिणीनं आपल्या भावाला वाचवण्यासाठी क्षणाचाही विचार न करता काय केलं आपल्या भावासाठी, तिनं तिचं यकृत द्यायला तयार झाली. आणि असं सांगतात तीस टक्के यकृत जे होतं ना, दुसऱ्याला जर जगवायचं असेल तर ऐका, त्याचं सत्तर टक्के आणि देणाराचं तीस टक्के, मग तो पुढचाही जगतो आणि हाही जगतो बरं का. याचा रिसर्च झाला आणि याचा रिसर्च झाल्याच्या नंतर तिनं तिचं तीस टक्के यकृत आपल्या भावाला दान केलं. महाराज, एक बहीण भावासाठी काय करते हे याचं उत्तम उदाहरण आहे. तीस टक्के तिनं तिचं यकृत लिव्हर आपल्या भावाला दिलं आणि भावाला दिल्याच्या नंतर भावाला ऐका, भाऊबीजेचं सुंदर असं गिफ्ट मिळालं, जीवदान मिळालं त्या भावाला. आजही तो माणूस आहे हा, हे फार पूर्वी घडलेली नाही, हे मागच्या वर्षीचं बोलतोय मी तुम्हाला. आजही ते रमेश नागरे जिवंत आहेत. ऐका, आजही ते रमेश नागरे जिवंत आहेत. त्यांच्या परिवाराला भाऊबीजेच्या अगोदर हे मिळालेलं सुंदर गिफ्ट बहिणीकडून भावाला मिळालं. लक्ष द्या, भावाला त्या बहिणीनं हे सुंदर जीवदान दिलं. पण झालं असं महाराज, हिचं यकृत तीस टक्के काढल्यामुळं झाला असं, बहिणीमुळं भावाचा तर जीव वाचला. भाऊबीजेच्या अगोदरची ही घटना ऐका, भाऊबीजेच्या अगोदरची ही घटना. पण असं झालं ना, चार भावातली एकुलती एक लाडकी बहीण जिनं भावासाठी आपलं यकृत दिलं, लिव्हर दिलं, भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी तिला या जगाची यात्रा संपून जावं लागलं. आज भाऊ जिवंत आहे आणि जिनं यकृत दिलं तिला या जगाची यात्रा संपून जावं लागलं. तिचे मालक आजही माझ्या संपर्कात आहेत. हा, मी त्यांच्या घरी त्या रोडने चाललं की त्यांच्या घरी जातो. आज आठवा महाराज, अरे एकीकड भावाचा हिस्सा मागणारी बहीण कुठे आणि एकीकडे भावासाठी यकृत दान करणारी बहीण कुठे, एकीकडे इस्टेटीसाठी भांडणारी बहीण आणि एकीकडे भावाला जीवदान देऊन आपलं हे लोकाची यात्रा संपवणारी बहीण. याचा विचार करणं आज काळाची गरज आहे. या कॅम्प्युटरच्या युगात, या धावत्या युगात, या इंटरनेटच्या जमान्यात, या संवेदना भावना नाते संपलेल्या जगात आज हा समाजाच्या समोर किती मोठा आदर्श आहे. आणि आजही सांगतो मी तुम्हाला, आज मालक एकटा आहे, मालक एकटा आहे. भावाला यकृत दिलं, पण हिच्यावरच्या शस्त्रक्रियेत काहीतरी गफलत झाली, काहीतरी झालं नाही म्हणा, किंवा तिचं आयुष्य तेवढं म्हणा. आणि भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता जी भाऊ बहीण बा बहीण भावाला सुंदर गिफ्ट देणारी होती जीवदानाचं, तीच बहीण त्या भावाला सोडून या इहलोकाची यात्रा सोडून निघून गेली. तिची इच्छा होती, तिला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. आणि तिची इच्छा होती की भावाला आजार झाला ना म्हणून पोरीला डॉक्टर बनवायचं, की आपल्या घरात असा आजार झाल्यानंतर आपल्या घरातला डॉक्टर असावा. म्हणून आज त्यांची मुलगी बीडच्या मेडिकल कॉलेजमध्ये बी ए एम एस करते. मायला पोरीला डॉक्टर झालेलं पाहायचं होतं, मायला पोरीला डॉक्टर झालेलं पाहायचं होतं, ऐका लक्ष देऊन. पण ती पहिल्या वर्षाला असतानाच आई या लोकाची यात्रा सोडून निघून गेली. मला सांगायचं हे आहे दादा, आज हे नातं या समाजासोबत खूप मोठा आदर्श देणार आहे, खूप मोठा आदर्श देणार आहे बरं का. म्हणून त्या मालकानं आजही तिचा घरामध्ये एवढा मोठा फोटो बनवून लावला, पत्नीचा एवढा मोठा फोटो बनवून लावला. आणि आजही त्यांना ती पत अहो तरुण वयात पत्नी जाण्याचं दुःख काही सामान्य आहे का? पण ऐका, बहीण जेव्हा भावाला यकृत द्यायला तयार झाली तेव्हा त्या मालकानं सुद्धा विरोध नाही केला बरं का. म्हणून त्यांचे उपकार मानले पाहिजे परिवारानं. त्या मालकानं विरोध नाही केला की तू यकृत द्यायला तयार झाली पण तुझं काय होणार, मालकानं विरोध नाही केला का? ते आजही परमार्थिक जीवन जगणारे आहेत महाराज, आजही परमार्थिक जीवन जगणारे आहेत. मला सांगायचं हेच आहे, आज विचार करणं गरजेचं आहे. एकीकडे हा काळ बहीण भावाचा, लक्ष देऊन ऐका, म्हणून आज भावासाठी बहीण उपवास करणारे आहे ना. मला पहिली गाडी घ्यायची होती ना, तेव्हा मला आज आठवलं तरी भरून येते की तेव्हा आमचे भाऊजी असतील, बहिणी असतील, कुठं पैसे आणि बिशे काय होते. म्हणून ते पहिली मदत आमच्या बहिणी, आमचे भाऊजी यांनी केली होती. आणि महाराज तुम्हाला फिरायचं आहे, गाडी नाही. मला सांगायचं हेच आहे की आज बहीण भावासाठी सर्वस्वाचा त्याग करायला तयार आहे. म्हणून भावालाही माझी विनंती आहे, तुम्ही या जगात सगळे नाते विसरले तरी चालतील, पण एक आई वडिलाचं आणि एक बहिणीचं. आपली बहीण किती जरी गरीब असली, आपली बहीण किती जरी गरीब असली तर श्रीमंत भावानं तिला विसरता कामा नये. भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, अरे मी सांगेन तुम्हाला, आज कधी बी विचार करा बरं का, आपली बहीण जेवढा आपल्यासाठी करेल, अरे एक बहीण यकृत देऊ शकते तर हे कोण करणार आहे महाराज या जगामध्ये? कोणी करणार नाही बघा. म्हणून मलाही तीन बहिणी आहेत, पण मीही घरात सगळ्यात लहान आहे, पण लहान असताना सगळ्यांचं प्रेम आहे. म्हणून माझी विनंती राहील तुम्हाला की आपण आपल्या बहिणीला किती मोठं झाले तर विसरू नका.